चाललंय बा, प्रेताला दोघं चौघ जण उचलून नेते का नाही? मग प्रेताला उचलून नेणाऱ्या माणसाने गप मारावा का नाही? ते खांदेकरी मागचं पुढच्याला म्हणतो तो दमान चल, नाले आल्यावर मला सांग. मी म्हणतो मागच्याला पुढच्याला म्हणण्यापेक्षा वरच्याला म्हणावं चौघही दमान चला, जगतील का? लई कुठं नाही. आमच्याकडं दोन खांदेकरी पेलेले होते आणि दोन बरे होते. ती उचलल्यावर प्रेत ती एक म्हणलं मला भूक लागली. ती म्हणलं ह्याला जाळून मग खाऊ. ते म्हणलं ह्याला जाळेपर्यंत मी जगत नाही. मग त्यांना प्रेत हाता हॉटेल पुढे उभा केलं. मध्ये गेले न दोन दोन पुरी भाजी खाल्ली. ते हॉटेलवाला पै-, म्हणलं पैसे द्या. ते म्हणले बाहेर मालक उभा आहे त्याच्याकडून घ्या. हॉटेलवाला बाहेर आला त्याच्या कपडाला रुपया. हॉटेलवाला म्हणला अजून दोन दोन पुरी भाज्या खा, पण याला उचला बाबा. हा, याचं उत्तर काय सट शिकलं बघा. बाबा म्हणते तापच झाला, आता शिकू तरी दिना. अहो कोरोनाच्या काळात असं ठसकायचं राहिलं नाही, खोकायचं नव्हतं रे. खोकला दाबू दाबू मेली काही माणसं, नुसतं कणायची. खोकला जरी आला ना, कारण कळलं का? बोलायचंच नव्हतं ना. कोरोनाच्या काळात तर लय वाईट काम महाराज. आता लय खास जीवन आलंय, आता तोंड बांधू नका असं फ्रेश महाराज. आता देवानं तोंड मोकळं केलंय, नाही तर काय अवस्था आलती. एकानं तंबाखू खाल्ली आणि मोटरसायकलवर बसली, त्याची बायको मागं गाडी निघाली. मग ह्यानं मास्क काढून थुकावा का नाही? तिच्या दो ध्यानातच नाही ना, असं जोरात थुकलं. त्याची बायको म्हणली गाळून थुका त्या का काय पडिले वळण. अवघड झालंय आता. ए पोरो, हेल्मेट, अं, लगेच गाडी गाडीवर बसल्या बसल्या डोक्यात घालावा का बायको पशी द्यावा? आहे का नाही? एकानं बायको पशी हेल्मेट दिलं आणि तो म्हणला तू धरून बस त्याला. आणि जरा पुढे गेलं गडी फाटेपाशी किती पोलीस दिसले त्याला. तो म्हणला हाय गडी इथंच, आता हानते. मग ते बायकोला मागं बसलेल्या म्हणलं हेल्मेट घाल गाय गाय. आता ते हुशार असावा का नसावा? तिनं काच मागं केला आणि हेल्मेट घातलं. गाडी येड्या बाबीतच गेली. त्याला उत्तर आहे का? जे ज्याच्याकडं आहे त्याला त्याचं ज्ञान असावा, नाही तर काय उपयोग आहे? आमच्या मागून एक आता स्कॉर्पिओ गेली ती, आता तिच्या मागं नाव टाकलं होतं, आता कसं वाटतंय?
मी म्हणलं पुढे गेला आणि काय वाटायचं. त्याची गाडी माजलगाव पाशी आली, पंक्चर झाली. मी हळूच विचारलं आता कसं वाटतं. तसं तुमचं आमचं जीवन आहे. एकदा कधीतरी एक दिवस नवलाची गोष्ट ऐकस कैवारी, नवलाची गोष्ट, नवलाची गोष्ट ऐकस कैवारी, वा, नवलाची गोष्ट तुडविले बाई. ओ हसत खेळत बोबडे बोलत तुडविले बाळ त्यासी सुद्धी नाही नवलाची गोष्ट. माणसाच्या जीवनामध्ये मला साक्षात्कार असा म्हणतो तुकोबाराय म्हणतो, देवा प्रार्थना करतो मला असं काहीतरी दे. अभंगाचं पहिलं चरण.
तुम्ही सनकादिक संत,
चालू चालू वाजवा. ओ तुम्ही
सनकादिक
वा वा.
तुम्ही सनकादिक, तुम्ही.
तुम्ही सनकादिक संत म्हणविता कृपावंत, एवढा करा. आता तुम्हाला माहिती आहे का, सनकादिकांना अपेक्षा असल्याशिवाय अपेक्षा असल्याशिवाय आमंत्रण देण्यात काय मजा आहे? कुणाची अपेक्षा आहे तुकोबारायची. सनकादिकाला अपेक्षा का करतात? सनकादिक म्हणजे कोण हे कळलं पाहिजे. संत वेगळे आणि सनकादिक वेगळे. धृतराष्ट्राचं जीवन बदलत नाही म्हणून धृतराष्ट्राला प्रबोधन करण्यासाठी एक कथा ठेवली आणि सनकादिकाला वरून बोलवलं स्वर्गातून आणि यांना कथा सांगा. सनकादिकानं कथा सांगितल्यावर विचारलं धृतराष्ट्राला, बरं आहे का, काही डोक्यात राहिलं का? ते म्हणले माझ्या डोक्यातून माझा दुर्योधन जात. सनकादिकाने त्यांना श्राप दिला. अशा सनकादिकाला तुकोबाराय प्रार्थना करतात, एवढा करा उपकार सांगा देवा. महाराज, सगळ्यात श्रीमंत कोण असं माहितीये का? ज्याच्याकडे मायबाप आहे तो. महिला मंडळ, तुमच्या घरात काही नसू द्या, फक्त म्हातारा माणूस असा. तुम्हाला माहितीये का, काल परवा दिवशी दिदीने पाहिलं, सगळ्यांनी, महाराजांनी पाहिलं. परवा तुम्ही टीव्हीला एक बातमी पाहतात, पंधरा दिवस झाले, श्रद्धा वालकर नावाची पाहिली ना तुम्ही? महाराज, त्या मुलीचे पस्तीस तुकडे केले कुणी? ज्याच्यासोबत, ज्याच्या विश्वासानं ती मुलगी गेली लग्न न करता, अशा चांडाळानं पस्तीस तुकडे केले आणि ती फ्रीज घेऊन ते फ्रीज मध्ये ठेवलं. असं किती मोठं पाप आहे. याच्यापेक्षा सगळ्याला विनंती करीन मी, इथून पुढे थोडा मोबाईलचा वापर कमी करा.
ज्याला गरज आहे त्यानं मग तीन तीन मोबाईल. तुमच्या घरात मोबाईल किती रे? ए ए तुमच्या घरात मोबाईल किती? मोबाईल किती? एक. तुमच्या घरात रे? एक. तुझ्या रे? दोन. तुमच्या? पाच. आडमोठाच गडी दिसते. आता साधारण दहा दहा हजाराचा म्हणलं तर किती गेले? पन्नास, आहे का नाही? मग पन्नास हजार रुपयाचे मोबाईल घ्यायला पैसे शेतकऱ्याला, आणि तीस शेतकरी ज्याच्याकडे पन्नास हजाराचे मोबाईल किंवा साठ हजाराचे मोबाईल आहे <laughs> ते ग्रामसेवकला म्हणतोय संडासचे पैसे नाही आले. याला लय मुंगी यायच्या, तो हळूच कणत आहे, मी जरा खराबच माल आहे. ऐका, इतके मोबाईल घ्यायची काय गरज आहे का? आता मी म्हणतो मला सांगा, तुमच्या पाया पडतो सगळ्यांच्या, सोन्याची किती अपेक्षा असली तरी सोनं हे शरीर आहे. एकदा शरीरच गेलं, सोन्याला काय करायचं? शरीर तारुण्य हे सोनं आहे, आणि एकदा तरुण पण गेलं की गेलं, संपलं काम. तुम्हाला पुन्हा ते आनंद, ते सुख एकदा गेलं महाराज, एकदा गुडघे गेले गेले, काय अर्थ आहे त्याला? आणि माणसं काय विचार करता माहिती, हे माझं आहे, ते माझं आहे, ते माझं आहे. तुझं काय? शरीरच तुझं नाही. हे शरीर नाश काय महाराज जाणार आहे, जाळावं लागणार आहे. मग शरीर जर तुझं झालं नाही तर बाकीचं तुझं होत असतं सगळं.
देह हे काळाचे धन कुबेराचे, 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 हो देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे.
हा देह काळाचा आहे आणि धन कोणाचं आहे? कुबेराचं. माझं काही ए ए ए ए तुम्ही बाहेर उठून जाऊ नका, इथंच बसा. कोणी काय म्हणलं म्हणायचं पाणी सांडलं होतं. आला का तो परत? खराबच माल आहे. अहो हे लय ताप आहे. आलं काही? आता एवढं मोठं टोन गे, कशाला लहान लेकरासारखं गेलंय. विठाला विठाला विठाला.
लहान लेकराचं अवघड काही नसते, लहान लेकरं जात असते ते. आता तू मोठा आठवीच आहे का? नववीच आहे का? तरी उठून गेलंय. तो तर कमळाला हात लावून बसला बाबा. तो म्हणला चांगली जिरवली आपली ना. मी रात्री कीर्तनात म्हणलं माणसानं कीर्तनात काहीतरी सोडीत जावं. एक एक उलटे मेंदूच होत आमच्या तीन टायरचे हवा सोडली. काय सोडावा काय सांगावा कळत नाही. लई ताप आहे मोठा. पाया पडतो सगळ्यांना, प्रार्थना करतो सनकादिक संत म्हणविता. आणि माझ्या आई सगळ्यांना पाया पडून सांगतो, आई कशी असते, वडील कसे असतात, एका वाक्यात आहे का? अरे काशीहून मायबाप आणले, काशीहून आणि पंढरपूरला ठेवले. आणि आणलेले मायबापाला दर्शन द्यायला वैकुंठ सोडून संत सदनी भक्त पुंडलिकासाठी उभं राहिला विठेवरी. हे गाणंच आहे पण याच्यातले शब्द लय खास. एक वेशेची मुलगी भक्ती करून धन्य झाली, कनपात्राला देवान मंदिरात जागा दिली, संत चोखोबा शेजारी आणि नामदेव पायरी. आणि मग ते गाणं आहे बाकीचं. तुम्ही पाहिलं असेल चोखोबा एकदाच जन्माला आले. अबीर गुलाल मुदळी तरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळी तरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. लय गोड आहे ते. उंबरट्याशी कैसे शिवू आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात झालो दीन, पायरीशी होऊ रंग गौनी अभंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. किती गोड काम आहे. चोखोबा होते महाराज, काही नाही, फक्त देवाच्या दारामध्ये मेलेले जनावर वडायचे आणि ते नेऊन खट्यात गाडायचे. किती अवघड. आणि कधी कधी तो चोखोबा म्हणायचे, देवा अरे मी एवढं चांगलं काम करतोय तरी मला लोक मारतात, मंदिराला स्पर्श करू नको म्हणून. मग तुकोबा चोखोबाचे शब्द आहेत मुखातले, धाव गाली विठू आता चालू नको मंद, चालू नको मंद, बडवे मज मारता ती काय केला अपराध, बडवे मज मारता ती काय केला. सगळे मारित होते महाराज. विठोबाचा हार तुझ्या कंठी कैसाला, कंठी कैसाला. शिव्या देती म्हणती मारा देव वाटविला, देव वाटविला. आता साक्षात्कार सांगताय का? एक सुद्धा देवाला आंघोळ घालणारा संत झालं नाही आणि चोखोबाचं नाव अमर झालं. अमर, पुन्हा यायचीच गरज नाही, एकदाच आले. आणि म्हणून तर चोखोबाची बहीण झाला शारंग धरो, वहिनी उघडा दार हाका मारे. या असं कुणाच्या कोणी घरी जात असतं कामाला. पण इथून पुढे एक विनंती करतो, आपली प्रार्थना करूया करायची की जीवन असं बदल. आता तुम्ही ही दोन तीन दिवस, आता किती गुरुवार राहिलेत अजून का संपले? हा, ह्या महिन्यातलंच आहे ना, पण किती शिल्लक राहिले? तीन. मग दोनच झालेत का? दोन झालेत. मग आता उद्या एक येईल ना पुन्हा. केव्हा आहे आता? उद्याच आहे का? मग आता उद्या एक करा, सकाळी सासू चौरंगावर बसवा, म्हातारी दिवसभर पूजा. आपल्या गावच्या बाया संपल्या तर खामगावच्या बोलवा, आले असतील तर इथंच ठेवा. आलेत का खामगावच्या काही? नाही. आणि आल्यात की ही काय मान खाली घालायला नातावाले आहेत ना दोन चार, लेकीच्या इथं तर नाही ना आल्या. उद्या सकाळी तेवढंच काम करायचं, दिवसभर आई पूजायची सासू आणि शुक्रवारी उचलायची. अहो त्याला अभंग आहे महाराज. अनंत निर्गुण प्रकट भवन, अनंत निर्गुण प्रकट भवानी. हे टाळकरी मोहैसासुर मर्दन भूमी, मोहैसासुर मर्दन भूमी. त्रिविध तापाची करवय गडी, त्रिविध तापाची करवय गडी. भक्त लागी तू पावती निर्वाणी, ऐसा जोगवा, ऐसा जोगवा.
हे पलीकडले बाबा कुठले ते गावातले महाराजच आहेत ना ते. हे कपडेत केलंय होय. मगापासून घाबरतोय. पोरं बी कलाकारच आहेत. मग अशी बळच पोर नाही तर उभा केलंय. होय उभा राय टाळगी. मी ऐकत होतो पोरायचं, इथं उभा राय. आणि ते नाही असं. आणि तुम्हाला आवड लागावी, बरं झालं. आता ते त्यांच्याकडे कपडे ती बघितल्यावर मला तर अशी भीती वाटते आणि त्यांना कुणीच म्हणणार नाही महाराज महाराज असं. आणि तुम्हाला सुद्धा आवड लागली पाहिजे अशी मस्त काम आहे. का कानात कळ काय ते बाळी पण आहे, एका मठावरच नेऊन ठेवा. पण ते म्हणतील मला लग्न करायचं नको रे बाबा. आणि थोड्या दिवसानं मठावर पोरं राहतील बी जाऊन आपापच, बायकोच मिळायची नाही. नाही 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 नाही. अहो आता नाही अवघड आहे महाराज. आता त्या दिवशी आम्ही लग्नात गेलो, मी म्हणलं पुरीला नाव घे, तिने अशा बांगड्या मागे सरले. म्हणलं हानती का काय, याला लय दमाना हसू येते. आणि तिने म्हणलं घे नाव, तिने असं केलं, ए श्याम. मला वाटतं याचं नाव श्याम आहे. म्हणली तुझ्या खिशात नाही दाम, तुझे माझ्याकडे नाही काही काम, तुझा दिंडीत ज्ञानबा तुकाराम. सध्या money is life, life is म्हणजे मनी पैसा नसेल तर उत्तमच नाही. पैसा आहे तर सर्व आहे, आणि पैसा नसल्यावर काय खरं आहे का? पण इथून पुढे उन्हे विनंती करतो, बुद्धिवानाला पैशाची गरज नाही, पण बुद्धी चांगली असली का पैसा आपाप येतो. आणि पैसा कशामुळे येतो माहिती आहे? आता एवढे लोक ऊस तोड्या जातात, आपले लोक एवढे ऊस तोड्या, इतक्याला इतके लोक ऊस तोड्या कशामुळे जातात? पाणी कमी आहे, शेजारी पैठण नाही हो. एखादा कॅनल जर आणला असता ना एखादा, तर अख्खा बीड जिल्हा सुखी झाला असता. महाराज पुरंदर उपशाच्या नावानं.